आणि ह्या रस्त्याची परिस्थिती अशी म्हणजे दुधाची कांड सुद्धा 20 किलोमीटर सुद्धा ह्या चिखलातनं कांडा आणायला येत नव्हती, अशी परिस्थिती बेकार होती.
जवळपास माझा जन्म झाल्यापासून ह्या रस्त्याची अवस्था अशी आहे आणि आम्ही बऱ्याच वेळेला अगदी गोडसे मॅडमला पण आम्ही सांगितलं किंवा जे काय आता वैयक्तिक आम्हाला काय त्यात राजकारणात जायचं नाही, परंतु बऱ्याच मंडळींना सांगितलं पण ह्याची काय दखल कोणी घेतलेली नाही.
एवढं गुडघ्यावढी तर रस्त्यामध्ये माणसांची पाय घुसत होती, चालायला येत नव्हतं, मोटरसायकल तळ्यापाशी लावून चालत येत होती आणि बारकी तर मुलं जाता बी येत नव्हती आणि येता मोठा पाऊस आला की घरीच मुलं.
त्याने जाताच येत नव्हतं. दुधाची केंद्र डोक्यावर उठूनच जावं लागत होतं. वाहन तर जातच नव्हतं, बैलगाडी किंवा दुधाची केंद्र डोक्यावर. आणि एखादं इमर्जन्सी पेशंट असलं तर त्या पेशंटचं तर अति अडचण. त्या अधिकारी किंवा आमदार लोक म्हणा किंवा अजून इतर ग्राम पंचायत समिती किंवा ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न केला तरी आमचं काय तिथं हा रोड होऊ शकला नाही.
मला चांगलं माहित होतं हे मालकापर्यंत तक्रार केली आमचा रस्ता होत नव्हता, हे आम्हाला चांगलं माहित होतं आणि शेवटी मालकानंच आम्हाला हातभार लावला.
0 मिनिटात मालकांनी सांगितलं माझी तयारी आहे, तुम्ही बघा सगळेजण शेतकरी मिळून करून घेत असेल तर घ्या.
जिथं जकराया साखर कारखान्याच्या माध्यमातून सामाजिक कार्य होईल तिथं सगळ्या पद्धतीने मदत करू.
प्रशासन आणि राजकीय नेत्यांकडून वर्षानुवर्षे दुर्लक्षित राहिलेल्या येनकी ते वाघोली रस्त्याच्या कामाला अखेर गती मिळाली आहे. या रस्त्यासाठी आजवर शासनाकडून एकाही रुपयाचा निधी मंजूर झालेला नाही. परिणामी परिसरातील शेकडो कुटुंबांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. पावसाळ्याच्या दिवसात रस्त्यावरील स्थिती अत्यंत दयनीय बनत होती. विद्यार्थ्यांची शाळेत ये जा करताना गैरसोय होत होती. दूध उत्पादक शेतकऱ्यांचे हाल होत होते. अनेक वेळा वाहने रस्त्यावरून घसरून अपघात झाले असून काही जणांना किरकोळ तर काहींना गंभीर दुखापतीही झाल्या आहेत. या परिस्थितीला कंटाळून ग्रामस्थांनी शेवटी जकराया शुगरचे चेअरमन सचिन जाधव यांच्याकडे धाव घेतली. ग्रामस्थांची व्यथा ऐकताच त्यांनी क्षणाचाही विलंब न करता स्वतः पुढाकार घेतला. गावकऱ्यांच्या सहकार्याने सध्या या रस्त्याचं मुर्मीकरणाचे काम सुरू असून कामाची गती समाधानकारक आहे. या रस्त्याच्या कामासाठी जकराया परिवार व स्थानिक शेतकऱ्यांनी स्वखर्चाने पुढाकार घेतला आहे. ही बाब स्वतःला मातब्बर राजकीय नेते समजणाऱ्यांना जणू चपराक ठरली आहे. गावकऱ्यांनी दाखवलेली एकजूट व निर्णय क्षमता ही इतर गावांसाठीही प्रेरणादायी ठरत आहे. या कामामुळे ग्रामस्थांमध्ये समाधान व्यक्त होत असून त्यांनी सचिन जाधव व त्यांच्या टीमचे आभार मानले आहेत.
मुळामध्ये हा जो रस्ता आहे येनकी ते वाघोली, या रस्त्यावरती जवळजवळ 100 वस्त्या आपल्या गावातल्या वास्तव्यास आहेत आणि पावसाळ्यामध्ये किंवा इतर सीझनमध्ये सुद्धा या रस्त्याची दळणवळणासाठी ह्या लोकांना खूप आवश्यकता आहे आणि या रस्त्याची सतत हेळसांड झालेली आहे. आत्तापर्यंत शासनाचा आत्तापर्यंत एक रुपयाचा निधी या रस्त्याला आलेला नाही आहे. की जकराया कारखाना म्हणून आपण सपोर्ट करतोय, परंतु या सर्व शेतकऱ्यांनी सुद्धा स्वतःहून त्यांचं कॉन्ट्रीब्युशनसुद्धा यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं ठेवलेलं आहे. स्वतः त्यांनी फुलना फुलाची पाकळी यामध्ये सहभाग घेऊन हा रस्ता सार्वजनिकरित्या बनवण्यासाठी सगळ्यांनी याच्यामध्ये योगदान दिलेलं आहे, याचा मला खूप आनंद वाटतोय. थोडीशी पार्श्वभूमी या ठिकाणी मला सांगावीशी वाटते की जकराया कारखान्याची स्थापना 2011मध्ये झाली आणि आज आपण 14 सीझन पूर्ण करून 15वा सीझन घेतो. म्हणजे ऑलमोस्ट 15 वर्ष झालं आपण या भागामध्ये काम करतोय, संस्था एवढी चांगल्या पद्धतीने चालवतोय. परंतु जुन्या राजकीय इच्छाशक्तींनी जाणून बुजून या भागातल्या रस्त्याचा विकास न करण्याकडे भर दिला आणि मागच्या 15 वर्षामध्ये आपण म्हटल्यासारखं मुख्य रस्ता जो इसगाववरून येनकी, वटवटे आणि कोरवलीला जातो, या रस्त्यावरती 15 वर्षानंतर या वर्षी काम झालेलं आहे. म्हणजे हे अतिशय क्लेशदायक आहे. खूप जनतेनं या भागातल्या त्रास सहन केलेला आहे. आणि आता आपण म्हटल्यासारखं ज्या इंटेरियरचे रस्ते आहेत, म्हणजे मिरी टू कारखाना घ्या किंवा मिरी टू वटवटे घ्या किंवा मिरी टू येनकी घ्या आणि येनकीपासून पण अंतर्गत रस्ते, एकही रस्ता म्हणजे साधं खडीकरणसुद्धा झालेलं नाही आत्तापर्यंत. परंतु मला असं वाटते की शेतकऱ्यांनी थोडंसं यामध्ये पुढं येऊन आणि आताचे जे पालकमंत्री आहेत गोरेसाहेब, त्यांना आपण विनंती करून आपल्या अंतर्गत रस्त्याचा प्रश्न त्यांच्यापुढे थोडासा प्रकर्षानं मांडूया आणि त्यांच्याकडून शासकीय निधी घेऊन हे सर्व रस्ते आपल्याला सोयीचे आणि वाहतुकीला योग्य अशा पद्धतीनं आपल्याला करण्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करूया.